या व्हिडिओमध्ये एक बॉयफ्रेंड लोकल ट्रेनमध्ये भर गर्दीत उभा राहून गर्लफ्रेंडसाठी व्हिडिओ बनवताना दिसतोय. हा वैतागलेला तरुण गर्लफ्रेंडला काय म्हणतो हे तुम्हाला व्हिडिओत दिसून येईल. हा व्हिडिओ पाहून काही लोकांना हसूही आवरणार नाही. सध्या हा मजेशीर व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओत तुम्हाला एक तरुण लोकल ट्रेनच्या डब्यात भर गर्दीत उभा राहून व्हिडिओ बनवताना दिसत आहे. त्याच्या अवतीभोवती एवढी गर्दी आहे की त्याला नीट उभंसुद्धा राहता येत नाही. या गर्दीत तो व्हिडिओ रेकॉर्ड करत म्हणतो, अगं पोरी, तुला दहा वेळा सांगितलं इथे मला कॉल करत जाऊ नको. इथं श्वास घ्यायला जागा नाही तरी दहा वेळा कॉल करतेस. तुला असं का वाटतंय की मी इथे पोरींसोबत फिरत असतो? अगं मी एकटाच फिरत असतो. हे बघ, इथे सर्वांना विचार, मी तुझाच आहे. किती वेळा खरं सांगू? तरुणाचं हे बोलणं ऐकून लोकलमधील लोकांना हसू आवरता येत नाही.
अगं पोरी, तुला दहा वेळा सांगितलं इथे मला कॉल करत जाऊ नको, इथे श्वास घ्यायला जागा नाहीये, तरी दहा वेळा कॉल करते. तुला असं का वाटतं की मी इथं पोरींसोबत फिरत असतो? अगं मी एकटाच फिरत असतो. हे बघ, त्यांना सगळ्यांना विचार, मी फक्त तुझाच आहे. किती वेळा खरं सांगू?
सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिलंय, मला खूप आवडलं, हे आरोग्यासाठी चांगलं आहे. तर एका युजरने लिहिलंय, अगं पोरी विश्वास कर ना त्याचा, तू फक्त तुझाच आहे. आणखी एका युजरनं लिहिलंय, विश्वास नाही पण प्रेम आहे. एक युजर लिहितोय, प्रामाणिक फ्रस्ट्रेशन लेव्हल. तर दुसरा युजर लिहितो, मुलगी नशीबवान आहे, सोडू नको याला. अनेक युजर्सनी या मुलाची बाजू घेतली आहे. काही युजर्सनी या तरुणीच्या हिमतीचं कौतुक केलंय. या व्हिडिओवर तीन लाख चोपन्न हजाराहून अधिक लाईक आलेले आहेत.
अगं पोरी, तुला दहा वेळा सांगितलं इथे मला कॉल करत जाऊ नको, इथे श्वास घ्यायला जागा नाहीये, तरी दहा वेळा कॉल करते. तुला असं का वाटतं की मी इथं पोरींसोबत फिरत असतो? अगं मी एकटाच फिरत असतो. हे बघ, त्यांना सगळ्यांना विचार, मी फक्त तुझाच आहे. किती वेळा खरं सांगू?